हॅलो, आज आम्ही सगळ्याजणी निघालो लग्नासाठी आणि मैत्रिणीच्या मुलग्याचं लग्न होतं, तिकडे चाललो होतो आणि रिक्षा वगैरे करून निघालेलो आहोत. आणि छान असं मस्त आम्ही रिक्षातून चाललो आणि म्हटलं चला सगळ्यांच्या गप्पाटप्पा चालू होत्या, पण म्हटलं थोडंसं चेंज काहीतरी. आणि मस्त सगळ्याजणी छान नटून थटून आल्या होत्या आणि म्हटलं हे करू, आपलं शूट करू. आणि प्रत्येकजणी आपल्या कामातून वेळ काढून असं काही ना काहीतरी नवीन गोष्टीसाठी वेळ काढून आलेले आहेत आणि मस्त एन्जॉय करत होत्या. मस्त आम्ही गार्डनमध्ये जाऊन फोटो वगैरे काढले आणि सुंदर सुंदर असे हे केले. इथे सगळं पार पडलं आणि लोकांचे पाहुणे मंडळी वगैरे सगळे आणि सोबत वगैरे छान केलं होतं. अक्षदाचा टायमिंग झाला होता आणि अक्षदा इकडे चालू होत्या बोलायला. जेवायला बसलो सगळ्याजणी आणि मस्त.
विश्वजित, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
फोटो जे घातले छान केलेलं असतं. आपल्या इथं
काढ राणी आणि फोटो टाक. काय हे लिहिलेलं हे कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे शेवायचं किती छान केलंय बघ. बघा, बघून ठेवा, पोरींचं लग्न करायचंय. आमचं वय होईल तसं जरा.